नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. जिल्ह्यातील कुंडमाळा येथील पूल कोसळून झालेल्या अपघाताच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत असलेल्या ब्रिटिशकालीन पुलासह गेल्या काही वर्षात बांधण्यात आलेल्या पुलांची तपासणी करण्यात येणार आहे, अशी माहिती मुख्य अभियंता अतुल चव्हाण यांनी दिली. दरम्यान नियमानुसार दरवर्षी पावसाळा सुरू होण्यापूर्वी सर्वच पुलांची तपासणी करण्यात येत असते. तपासणी दरम्यान पुलांमध्ये काही दोष आढळल्यास त्या पुलांचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात येते. त्यासाठी संबंधित पूल वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येतो, असेही त्यांनी स्पष्ट केले. जिल्ह्यात 81 मोठे पूल असून त्यापैकी 25 पूल हे ब्रिटिशकालीन आहेत. या पुलांमध्ये जिल्ह्यात 30 मीटरपेक्षा जास्त लांबीचे 81 मोठे पूल आहेत. त्यापैकी 25 पूल हे ब्रिटिश काळामध्ये बांधण्यात आले आहेत. ब्रिटिशकालीन पुलांपैकी 8 पूल हे 100 वर्षांपेक्षा जास्त वर्षांचे झाले आहेत. जिल्ह्यातील एक पूल नागरिकांना वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. जिल्ह्यात 81 मोठ्या पुलांबरोबरच 753 लहान पूल आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.